पनवेल येथील परदेशी आळीतील एका विवाहित तरुणीने जन्मदात्या आईची हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. याचं कारण ऐकून पोलीसही चक्रावले. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर प्रणिता नाईक, विवेक पाटील आणि निशांत पांडे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत प्रिया नाईक यांची मुलगी प्रणिता ही विवाहित आहे. पतीसोबत पटत नसल्याने मागील 2 वर्षांपासून ती आईकडेच राहत होती. यावेळी बाहेर फिरण्यावर आणि मोबाईल वापरावर प्रिया नाईक यांनी प्रणितावर निर्बंध आणले होते. यातून सुटका मिळवण्यासाठी प्रणिताने आपल्या आईची हत्या करण्याचा कट रचला. तिने मानलेला भाऊ विवेक पाटील याला 10 लाख रुपयांची सुपारी दिली. आरोपी विवेकने आपला मित्र निशांतच्या मदतीने प्रिया यांची गळा आवळून हत्या केली. आपल्या आईची कोणीतरी हत्या केली असा बनाव आरोपी प्रणिताने पोलिसांसमोर रचला होता. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात इसमाविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला. मात्र तपासात पोलिसांना वेगळाच संशय आला. मृत प्रिया यांचे प्रणितासोबत पटत नसल्याचे पोलिसांना लक्षात आले. त्यांनी प्रणिताला ताब्यात घेऊन तिची चौकशी केली. यावेळी तिने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी खाकीचा इंगा दाखवताच प्रणिता पोपटासारखी बोलू लागली. आपणच मानलेल्या भावाला आईच्या हत्येची सुपारी दिल्याची कबुली तिने दिली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी प्रणितासह विवेक पाटील आणि निशांत पांडे या 2 आरोपींना अटक केली असून त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुलीने जन्मदात्या आईचा काटा काढल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.